औसा तालुक्यातील तांबरवाडी येथे गेल्या कित्येक वर्षापासून लालगीर महाराज महिला भजनी मंडळातील महिला भजन करतात. आज तांबरवाडी येथील लालगीर धाम मठामध्ये लालगीर महाराज प्रतिमेचे पूजन करून गावातील शेकडो महिलांच्या उपस्थितीत मकर संक्रांत निमित्त हळदी कुंकू कार्यक्रम भक्तिमय वातावरणात भजन, गवळणी, अभंग गात एकमेकांना तिळगुळ देत महिलांनी उखाणे घेत हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी तांबरवाडी गावाचे माजी सरपंच दमयंती अरविंद पाटील, रेखा मोहनराव पाटील, भजनी मंडळाचे अध्यक्ष छायाताई बिराजदार, सुमन बोडके, मंगल बोडके, धोंडाबाई सूर्यवंशी, मंगलाबाई सोमवसे, नंदाबाई बाजोळगे, वंदना झरे, सावित्रा बिराजदार सह असंख्य महिला उपस्थित हळदी कुंकू समारंभ पार पडला. यावेळी महिलांनी लालगीर धाम फुलून गेले होते.
श्री लालगीर महाराज महिला भजनी मंडळ तांबरवाडी. हे महिला भजनी मंडळ गेल्या कित्येक वर्षा कित्येक वर्षापासून भजन करतात. आज मकर संक्रांती नि- दिनानिमित्त तांबरवाडी ग्राम अं, गावचे ग्रामदैवत परमपूज्य श्री लालगीर महाराज मठात मठात महिला भजनी मंडळाच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी गावातील भरपूर महिलांनी प्रतिसाद दिला. भक्तिमय वातावरणात अभंग, गवळणी, भजन अतिउत्साहात सादर करून हळदी कुंकवाचा कार्यक्रम छान पार पडला. त्यामध्ये आम्हा दोघी जावांना बोलवण्यात आले होते. माझी मोठी जाऊ सौभाग्य दमयंती अरविंद पाटील आणि मी सौभाग्य रेखा मोहनराव पाटील यांना बोलवून हळदी कुंकवामध्ये सामील करून घेतले होते. तरी आम्ही हा कार्यक्रम अतिउत्साहात आनंदी वातावरणात पार पाडला. आमच्या गावचं हे लालगीर परमपूज्य श्री लालगीर महाराज महिला मंडळ अतिउत्साहाने घरचे सगळे काम धंदे करून, कोण काही बोलू कोण काही ही करू, सगळ्याला पुढे जाऊन भजनी मंडळात चांगला प्र, प्र, प्रतिसाद देत आहेत आणि त्या अतिउत्साहानं भजन करतात. महिलाचं मला इतकं कौतुक वाटतं की ह्या महिला घरचे सगळे कामं करून, शेतीतले कामं करून, चूल आणि मूल न सांभाळता धडाडीनं बाहेर पडून भजनाचा, कोणी भजन शिकतंय, कोणी पेटी शिकतंय, कोणी तबला शिकतंय, महिलाचं प्रबोधन घेऊन सगळ्यांनीच या महिलांना साथ पण द्यावी आणि यांच्यासारखं धडाडीनं सांप्रदायिक वातावरणात भजन कीर्तन या मंगलमय वातावरणात सगळ्या महिलांनी सामील होऊन संप्रदायात यावं. कण्वमुनीचा आश्रम, शकुंतलेचं माहेर, मोहन पाटील हेच माझं सौभाग्य आहे.
वाड्याला सात खांब, दशरथ दशरथाच्या पोटी जन्मल राम, राम गेले पंधरा रुपयाले पंधरा, पंधरा रुपयाची घेतली साडी, माहेर मोडली घडी, गेले सासरच्या घरी, खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटावर खाट, खाट गादी, गादीवर उशी, उशीवर ताट, ताटावर भात, भातात तूप, तुपासारखा जोडा, चंद्रभागेला तुपासारखा जोडा, चंद्रभागेला वेडा, चंद्रभागेच्या तिरी बायका म्हणतात नाव घे पुरी, नाव कसलं फुकाचं, हळदी कुंकू मोलाचं, हळदी कुंकू ठेवायला चांदीचं तबक, त्यासोबत आतरदानी शोभे सुबक, बसाला चंदनाचा पाट, खायला मोत्याचा घास, राजेंद्राचं नाव घेतो तुमच्यासाठी खास.
कुदळी मनमन माती उतरली भीती चितरली खांब, आत्याबाची पोटी जन्मले राम, राम गेले बाराशे रुपयांले चारशे आत्याबाला केली सरी बला केली गोष्ट. मी नव्हते घरी कळतनीचं घरभरी कळतनीनं बांधली तीन तळाची माडी, वरल्या माडीला पिवळा रंग, मधल्या माडीला गुलाबी रंग, खाल्ल्या माडीला पांढरा रंग, कळवातीन झाली दंग, पान खाते करकरा, घाम येतो झरझरा, काढते पदर घालते वारा, वारा गेलं पंढरपूरच्या बाजारी, पंढरपूरची केली विनी विनील झाला पैका, शिवाजी बाजोळग्याचं नाव घेते सर्व मंडळी ऐक.
पुण्यात पाय टाकते पुण्यात पुण्याचा भरला बाजार, म्हशी त्या हजार, लांब लांब शिंगाच्या निरशा दुधाच्या, निरशा दुधाचा करते खवा, अरुण पाटील शीस जेव्हा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमादिवशी नाव घ्या.
संक्रांतच्या दिवशी हळदी तिळगुळाच्या राशी, गंगाधरचं नाव घेते हळदी कुंकाच्या राशी.
करंडा निऱ्याच्या घोळात, सुवासनीचं रामकरणचं नाव घेते सुवासनीच्या मेळ्यात.
गिर महाराजाच्या मठाला सोन्याची वीट, शिवराज पाटलाचं नाव घेते लक्ष द्या नीट.
घर मधलं घर मध घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर कबशी, कबशीत चहा, चहात पल्ली माशी, शिवाजी सावकार गेले काशी तर म्या करते पंधरवाड्या एकादशी.
पाण्यानं खळं भरलं दाण्यानं, तेवढा करी राज, किसनरावाचा मंगळसूत्राचा साज.